तुम्ही या फोटोमध्ये बघत आहात, एक आजी तुम्हाला दिसत असेल आणि एक आजोबा दिसत असेल आणि महत्त्वाचं सोनार दुकानदार दिसत असेल. बघा, हा जो काही सोनार दुकानदार आहे हा या आजी आजोबांना जे काही दागिने देत आहे तुम्ही बघत आहात. आता तुम्ही म्हणाल हे संपूर्ण नॉर्मल गोष्ट आहे, आजी आजोबा दागिने घेण्यासाठी आले असतील आणि या सोनार दुकानदारांनी ते दिले असतील, नॉर्मल बात तर आहेच. परंतु यामध्ये महत्त्वाचं बघा, आजी आजोबा सोनाराच्या दुकानात गेले परंतु 1100 किंवा 1200 रुपये घेऊन ते गेले होते दुकानात, परंतु तब्बल फक्त 10-10 रुपये आजी आणि आजोबापासून 10-10 रुपये घेतले, 20 रुपयात या सोनार दुकानदाराने आजी आजोबांना दागिने दिले. तर बघा, तर हा जो व्हिडिओ आहे सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे आणि सर्वीकडे या व्हिडिओचं कौतुक चालू आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल केलं जात आहे. तर बघा, कौतुकास्पद हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमुळे सर्वजण कौतुक करत आहे आणि हा व्हिडिओ बघून सर्वांना चांगलं वाटत आहे.